कोल्हापुरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून सभासद नोंदणी अभियानाला सुरुवात. 25 पिंक कलरच्या गाड्यांनी वेधलं कोल्हापूरकरांचं लक्ष. कोल्हापुरात राजकीय पक्षांकडून सभासद नोंदणीसाठी विविध संकल्पना आखल्या जात आहेत. अजितदादांच्या राष्ट्रवादी पक्षाकडून सभासद नोंदणी अभियानासाठी कोल्हापुरात 25 पिंक कलरच्या गाड्या तयार करण्यात आल्या आहेत. अजित पर्व लिहिलेल्या या गाड्यांवरती अजितदादांसह मंत्री हसन मुश्रीफ, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांनी त्यांचे फोटो लावण्यात आलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील असुर्लेकर यांच्या या संकल्पनेतून या 25 पिंक गाड्या कोल्हापूर जिल्ह्यातील 10 विधानसभा मतदारसंघात आजपासून जाणार आहेत. मार्केट यार्ड इथल्या कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रांगणातून या पिंक कलरच्या गाड्या पहिल्यांदा कागल तालुक्यातील सभासद नोंदणी पूर्ण करणार आहे. जिल्ह्यात 10 लाख सभासदांची नोंदणीचं टार्गेट देण्यात आलेलं आहे. अजितदादांच्या गुलाबी जॅकेटची चर्चा राज्यभर सुरू आहे आणि त्यातच आता कोल्हापुरात या पिंक गाड्यांची चर्चा जिल्ह्यात सुरू झाली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली आज आदरणीय तटकरे साहेब आणि आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या आदेशानुसार आज कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आज सभासद नोंदणी अभियान आपण परवाच प्रारंभ या ठिकाणी मुश्रीफ साहेबांच्या शुभ हस्ते केला. आज आपण प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन आज आपण त्या ठिकाणी उच्चांकी जास्तीत जास्त सभासद आपल्या पार्टीचे कसे होतील यासाठी आमचं अभियान आज कागलपासून सुरुवात होते. खरोखर मला सांगायला हरकत नाही, एकच वादा आणि अजितदादा म्हणून आज राज्य आपल्या दादांच्याकडे पाहते, म्हणून हे दादांचं अजित पर्व हे गुलाबी पर्व व्हावं आणि या दादा निश्चितच भविष्यामध्ये उपमुख्यमंत्र्याचे मुख्यमंत्री व्हावे या दृष्टीनं संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संपूर्ण कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि उच्चांकी या कोल्हापूर जिल्ह्यातून या ठिकाणी सभासद होतील यामध्ये तीळमात्र शंका नाही. निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचेच जास्तीत जास्त सभासद होतील आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली अशी मला खात्री वाटते.
किती गाड्या केलेल्या आहेत, गाड्या कोणकोणत्या तालुक्यात जाणार आहेत आणि किती टार्गेट ठेवले?
प्रत्येक तालुक्यामधून किमान 1 लाख सभासद व्हावे असं आदरणीय मुश्रीफ साहेबांनी परवाच्या प्रारंभामध्ये या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. त्यानुसार आज आपण कागल तालुक्यापासूनच आपण या ठिकाणी सुरुवात करतोय. कागलनंतर राधानगरी, भुदरगड, आजरा, चंदगड, गडहिंग्लज, शिरोळ, हातकणंगले, शाहूवाडी, पन्हाळा, गगनबावडा असं करवीर आणि करवीरमध्ये त्याचा समारोप होईल. निश्चितपणे प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून 1 लाख सभासद या ठिकाणी व्हावे असं 10 लाख सभासदांचं टार्गेट आहे आणि त्याची सुरुवात आज आपण कागलपासून सुरुवात करत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.